मिरजेत खासदार विशाल पाटील यांना चांदीचा लिफाफा तर माजी मंत्री विश्वजीत कदम यांना चांदीचा वाघ स्मृतिचिन्ह. ज्येष्ठ नेत्यांचा किशोरदादा जामदार युवा मंचतर्फे अनोख्या पद्धतीने सत्कार. नूतन खासदार विशाल पाटील यांचा मिरजेत भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी किशोरदादा जामदार युवा मंचतर्फे खासदार विशाल पाटील यांना चांदीचा लिफाफा स्मृतिचिन्ह देऊन अनोख्या पद्धतीने सत्कार करण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीत विशालदादा पाटील यांनी एक इतिहास घडवला. संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये पुन्हा काँग्रेसमय वातावरण निर्माण झाले. विशालदादांना लिफाफा हे चिन्ह मिळालं होतं. विरोधकांनी त्याची टर उडवली, परंतु मतदारांनी याच लिफाफ्यामध्ये विशालदादांचे नाव घालून त्यांचा विजय चंदेरी केला आणि त्यामुळे त्यांना या निवडणुकीतील विजयाच्या औचित्याने जामदार युवा शक्तीतर्फे चांदीचा लिफाफा प्रदान केला जात आहे. श्रीमती जयश्रीताई पाटील, SANGLI जिल्हा काँग्रेसचे शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील या दोघांनी लोकसभा निवडणुकीत विजयाची पराकाष्ठा केली. या दोघांच्या कार्याचा गौरव म्हणून चांदीच्या हाताची प्रतिमा त्यांना प्रदान करण्यात आली. अजितराव घोरपडे सरकार यांनी विशालदादा पाटील यांच्या विजयासाठी सिंहाचा वाटा उचलला होता. त्यांना सिंहाची चांदीची प्रतिमा किशोरदादा जामदार यांनी देऊन गौरव करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Miraj.